नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 18 फेब्रुवारी 2025, सकाळचे वाजलेले आहे 9 आणि आत्ता आपण आलेलो पिंपळगाव बसवंत येथील कांदा मार्केटला. मित्रांनो, आजची जर आवक बघितली तर आज 20 लाईनी ट्रॅक्टरच्या आहे आणि 4 लाईनी या पिकअपच्या लागलेल्या आहे. गाड्या येत आहे अजूनमधून. टोटल आवक जर बघितली ग्राउंडवर तर आता जवळपास 600 650ची आवक झालेली आहे. कालचे आपण बाजारभाव बघितले, काल बाजारभाव कमी झालेले होते. सरासरी जर बघितलं तर 2300 2400 चालू होतं काल चांगला कांदा. बघूया आजचे कसे बाजारभाव असत आहे. चॅनलवर जर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. चला भाऊ बघू. लिलाव चालू झालेला आहे मित्रांनो, पहिली लाईन आहे. काय भाव गेले हे कांदे? 1660. गोल्ट आहे 1660 कांदा. काय भाव गेला हो काका कांदा? किती?
लाल नाही ते उन्हाळा आहे.
उन्हाळे का? उन्हाळ कांदा आहे. 2360, 2360 गेलेला आहे. उन्हाळ कांदा आहे, बघू शकता. काका कांदे 2651.
2651.
कुठले? नांदूर खुर्द. 2651 गेलेले. लाल कांदा आहे. काय भाव गेले हो हे?
24.5, 2451.
2451. कुठले? चिंचोली. 2451 गेलेले. लाल कांदा आहे, सुपर क्वालिटी आहे. होलसर माल थोडा. काय भाव गेलो काका?
2955.
2955 गेलेला आहे. कुठला आहे माल?
वडाळी बोई.
वडाळी. कोणतं बियाणं होतं?
साधं आहे का?
साधं. 2955. किती माल शिल्लक आहे अजून घरी?
दोन एक गाडी भरा.
एक गाडी. 2955. गेलो कांदा 2300. कुठला आहे कांदा? वडाळी बोई. आणि गोल्टी 1200. गोल्टी 1200. काय भाव गेला रे भाऊ? किती किती गेला? 2380. कुठला आहे कांदा? वडाळी बोई. कोणतं बियाणं? कोणतं बियाणं? चायना. 2380. बर. काय भाव गेलो?
2990 गेला.
2990. कुठले आपण? तळेगाव. कोणतं बियाणं होतं हे?
लाल काय नाही.
चायना. 2900 ना?
29.
2990. बरं, 2990, 2990 रुपीज. किती कांदा शिल्लक आहे अजून? किती शिल्लक आहे घरी? 2 ट्रॅक्टर. बर. लाल कांदा आहे. काय काय भाव गेला बाबा? 2800. कुठले? दोन गाववाडी. 2800 गेलेले. कोणतं बियाणं होतं? हा, घरगुती. लाल कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटी, 45-50 साईज आहे. काय भाव गेलो काका हे? काय भाव गेला?
2500, 2500 गेलेले. काय भाव गेला बा? 2600. कुठले? उत्त्यानं. कोणतं बियाणं? चायना. 2600. काय भाव गेली गोल्टी? हा, 1651. गोल्टी 1651. लाल कांदा काय भाव गेला रे भाऊ?
2380.
2380. आणि गोल्टी?
1100.
1100. बर. लाल कांदा आहे, सुपर क्वालिटी, एकदम ट्राय माल आहे. 45-50 साईज आहे पूर्ण गाडीमध्ये. लाल कांदा आहे. काय भाव गेला हा?
2740.
2740. कुठला आहे कांदा? कुठला? शिंदवड. कोणतं बियाणं? घरगुती. बर. काय भाव गेला आज?
2500.
2500. बर, 2500 गेलेलं आहे. कोणतं बियाणं? घरचंच का? बर, 2500. लाल कांदा आहे. काय भाव गेला? 2600. बर. कुठले? कानमांडळे. कोणतं बियाणं? घरचं. 2600 गेलेलं आहे. लाल कांदा काय भाव गेला हा? 2380. 80 गेलेला आहे. कुठला आहे कांदा? आडगाव. कोणतं बियाणं? बरं, 2380. हो, कांदा 2100. आणि गोल्टी? गोल्टी 700. बर. लाल कांदा आहे, 3000 गेलेला आहे हा. बघू शकता क्वालिटी. काय भाव गेलो?
2700.
2700. कुठले?
मंडळ.
कानमंडळी. कोणतं बियाणं? घरचं का? बरं. किती माल शिल्लक आहे अजून?
आम्हाला या ना, आम्ही आलो पाहिजे कधी मध्ये.
याद्या याद्या. किती माल आहे?
अजून आहे ना 40 क्विंटल आहे.
40 क्विंटल. बर. काय भाव गेलो? 2560. कुठला आहे कांदा? गन्नूर. कोणतं बियाणं? येलोरा. 2560. काय भाव गेलं?
2600.
2600. बरं. कोणतं बियाणं आहे? साधं. काय भाव गेली हो गोल्टी? 1600. आणि कांदा? 2300. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलो?
2450.
2450. बरं. नाही याचं साधं का? घरगुती. कुठले? वडाळे बोई. किती माल बाकी अजून?
अजून तीन गाड्या.
तीन गाड्या. बरं, 50 गेलेले. काय भाव गेलो? 2600. कुठला आहे माल? परसोल. कोणता बियाणं रे?
कागद.
साधं. 2600. बर. काय भाव गेलं? 2280. बर. कुठला आहे माल? गोरण. कोणतं बियाणं होतं हे? घरचं.
काय भाव गेलो?
2571.
2571. बर, 2571 गेलेले. बियाणं कोणतं होतं? घरगुती. काय भाव गेलो हे?
हे गेला 2300 रुपये.
2300.
हा, कमी गेला आज.
काल किती गेले ते?
काल 25 26.
25-26. आज 2300 का?
2300.
बरं, आज 2300 गेलेले. कुठले आपण?
हिरापूर.
हिरापूर. बर, काय काय भाव गेलो हे?
2514.
2514. बर, लाल कांदा आहे, ड्राय माल आहे हा. काय भाव गेला काका? 2600. बर, 2600 गेलेले. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज आहे. काय भाव गेला रे?
2541.
2541. कुठला आहे मला?
उर्दू होता.
उर्दूळ. 2541. लाल कांदा आहे. काय भाव गेलो हे?
3025.
3025. कुठले आपण?
खडकजांब.
खडकजांब. 3025 गेलेले. कोणतं बियाणं होतं हे?
ते घरगुती.
घरगुती का? 3025 गेलेलं आहे. सुपर माल आहे, ड्राय माल आहे, 45-50 साईज आहे. लाल कांदा आहे. काय भाव गेलो? 2599. 2599 गेलेले आहे. बघू पुढं. काय भाव गेलो दादा?
2751 रुपये.
2751. कुठला आहे माल?
दरसवाडीचा माल.
दरसवाडी. 2751. कोणतं बियाणं रे?
राईचं बियाणं.
राई. बरं, 2751. काय भाव गेले काका हे? 2300. बरं, 2300 गेले. मीडियम साईज आहे. किती माल शिल्लक आहे? 7-8 ट्रॅक्टर. बरं, कुठले आपण? उर्दू. बरं, लाल कांदा आहे, सुपर माल आहे, ड्राय माल आहे. काय भाव गेलो? 2880. कुठले आपण? देवरगाव. कोणतं बियाणं?
हो.
2880. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. 50-55 साईज आहे पूर्ण गाडीमध्ये. काय भाव गेले हो काका हे? 2700. कुठला आहे माल? तळवाडे. 2700 गेलेलं. कोणतं बियाणं? कोणतं बियाणं आहे? 2700 गेलेले. काय भाव गेले?
2521.
2521. कुठला आहे माल? सेलू. 2521. कोणतं बियाणं? घरगुती. बर, काय भाव गेला?
2561.
2561. बरं, कोणतं बियाणं? चायना. 2561. लाल कांदा आहे, मीडियम साईज आहे. काय भाव गेला भाऊ? 2550. बर, लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, मिक्स साईज आहे. काय भाव गेलो?
2390.
2390. कुठला आहे माल?
साखरपाडा 2390. बर. गोल्टी काय भाव गेली? किती? 1935. कुठली गोल्टी? दरसवाडी.
व्हिडिओ आला पण आमच्या.
1935. माल संपला का? आहे का? किती माल शिल्लक आहे? दोन एक ट्रॅक्टर ना? बरं. 1935 गेलो हा.
2461.
200 किती?
2461.
2461. 2461. कुठला आहे माल? दरसवाडी. बरं. कोणता बियाणा? घरगुती. बरं. 2461. लाल कांदा आहे. काय भाव गेला आज? 2751. 2751 गेलेला आहे. बघ बुडा. काय भाव गेला मित्रा? 2251. कुठले? परसूल. कोणतं बियाणं? कोणतं बियाणं होतं?
येत होता आपलं येलोराला.
बाय येलोरा. 2251. किती माल बाकी आहे अजून?
बाकी अजून काय एक दोन गाडी.
एक दोन गाडी. भाव काय भाव गेलं? 2200. बरं. कुठला आहे आज माल? ओरदरचा. 2200 गेलेला आहे. कोणतं बियाणं रे? घरगुती ना? बरं. किती माल बाकी आहे अजून तुमच्या एरियात? भरपूर आहे का? कशी राहील आवक पुढच्या महिन्यात? भरपूर आहे ना? बर. लाल कांदा आहे. काय भाव गेला रे भाऊ? 2840. बर. कुठला आहे माल? शेलोपुरी. 2840 गेलेला आहे. लाल कांदा काय भाव गेला रे भाऊ?
2580.
2580. कुठला आहे माल?
होय का?
होयगाव. 2580 गेलेला आहे. साईज मीडियम आहे, कलर चांगला आहे. कोणतं बियाणं होतं?
घरगुती.
घरगुती. बरं. काय भाव गेला हो?
2540.
2540. कुठला आहे माल?
निंबाळ्याचा.
निंबाळे. 2540 गेलेला आहे.
घरगुती.
घरगुती. बरं. लाल कांदा आहे. काय भाव गेलो काका? 2766. बरं. कुठला आहे माल? दरसवाडी. 2766. काय भाव गेलो काका हा कांदा?
22.5.
2250.